डायबिटीस रिव्हर्सलच्या जर्नीमध्ये बऱ्याच जणांचा प्रश्न येतो, जेव्हा सणासुदीला असतं किंवा आषाढी एकादशी आली, डॉक्टर संकष्टी आहे, चतुर्थी आहे, फारच जिव्हाळ्याचा विषय असतो लोकांचा की बाबा आता श्रावण आला, श्रावणी सोमवार पण आले, उपासाला काय खायचं? तर मला असं वाटतंय की सगळ्यात पहिल्यांदा उपासाला लोकांनी उपवासच करायला पाहिजे, फास्टिंगच करायला पाहिजे. आम्ही वारंवार हे सांगतो की उपासाचा अर्थ, फास्टिंगचा अर्थ काहीच न खाणं आहे. इनफॅक्ट खाण्याचा विचारसुद्धा तुमच्या मनात आला नाही पाहिजे. पण अनफॉर्च्युनेटली पहिल्यांदा आपल्या मनात विचार येतो, कारण लहानपणापासून आपली जडणघडण तशा पद्धतीनं झाली आहे. आणि खरं सांगायला गेलं तर उपास लहानपणापासून मला पण आठवतं की उपास म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर येते, वा वा आज साबुदाण्याची खिचडी खायला मिळणार, साबुदाण्याचे वडे खायला मिळणार, थालीपीठ खायला मिळणार. आणि जो उपवासाचं खरं मिनिंग आहे तेच आपण कुठेतरी लॉस्ट केलेलं आहे. मला असं वाटतं की उपवासाच्या दिवशी आपण खऱ्या अर्थाने उपवास केला पाहिजे आणि जेवढं शक्य आहे तेवढं आपण पाण्यावरती किंवा लंघन करणं हे सगळ्यात जास्त अपेक्षित आहे. बिईंग अ डायबेटिक पेशंट तुम्ही तर नक्कीच फास्टिंग किंवा हे केलं पाहिजे आणि वरचेवर केलं पाहिजे. फक्त काही सणासुदीला किंवा कार्तिकी एकादशी किंवा श्रावणी सोमवार किंवा ह्यालाच न करता आमचं तर असं म्हणणं आहे की डेली बेसिसवरती प्रत्येक व्यक्तीने बारा तासाचा फास्टिंग डेली बेसिसवर मिनिमम बारा तासाचं केलं पाहिजे. आणि तुम्ही जर का डायबेटिक असाल, तुम्ही जर का ओबेस असाल तर सोळा तास, अठरा तास किंवा आठवड्यातून एकदा तुम्ही चोवीस तासाचं, पंधरा दिवसातून एकदा वॉटर फास्ट पण केला पाहिजे. कारण fasting is equivalent to resting. तुम्ही जेव्हा फास्टिंग करता त्यावेळी आपल्या शरीराच्या डायजेस्टिव्ह सिस्टीमला विश्रांती देणं हा खऱ्या अर्थाने उद्देश असतो. आणि त्यासाठी आपल्या पूर्वजांनी हे सांगण्या सांगितलं होतं की तुम्ही कुठलंही जड अन्न, धान्य सदृश अन्न खाऊ नका. तर आपण तेवढंच घेतलं की धान्य सदृश अन्न खाऊ नका तर बाकी सगळं खावा असा त्याचा अर्थ नव्हता. तर फास्टिंगच्या वेळेला तुम्हाला डिहायड्रेशन होऊ नये, तुमच्या शरीरामध्ये एनर्जी लेवल कमी राहू नयेत, ह्याच्यासाठी काही पदार्थ तुम्हाला हे केले होते. आणि सगळ्यात जर का बेस्ट कुठला पदार्थ तुम्हाला फास्टिंग पण करायचं आहे, तुम्हाला फास्टिंगचं बेनिफिट पण मिळवायचं आहे आणि पुण्य पण कमवायचं आहे, तर फ्रूट्स हा सगळ्यात बेस्ट ऑप्शन त्या केसमध्ये असू शकतो. बिईंग अ डायबेटिक आपण फक्त एवढीच काळजी घेतली पाहिजे की ज्या पदार्थांचा, ज्या फळांचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे, थोडी जी कमी गोड फळं आहेत ती फळं तुम्ही डेफिनेटली उपासाला हे करू शकता. थोडाफार ड्रायफ्रूट्सचा पण ह्याच्यामध्ये वापर करू शकता. ओलं खोबरं, नारळाचं पाणी हा एक सगळ्यात उत्तम ऑप्शन तुम्हाला असू शकतो. थ्रू आउट the day तुम्ही खऱ्या अर्थाने जर का वॉटर फास्ट करताय किंवा तुम्हाला फक्त फळांवर राहायला आवडत असेल आणि तुम्हाला शुगर पण लेवल चांगल्या कंट्रोलमध्ये ठेवायचे असतील तर शहाळ्याचं पाणी, नारळाचं पाणी, ओलं खोबरं हे तुम्ही डेफिनेटली उपासाला वापरू शकता. बऱ्याच जणांचा प्रश्न असतो, डॉक्टर साबुदाणा खिचडीमध्ये काय वाईट आहे? तर साबुदाणा खिचडीमध्ये ॲज सच काय वाईट नाही. साबुदाण्याचा जो ग्लायसेमिक इंडेक्स आहे तो हायर साईडला आहे. पूर्वीच्या काळी जो साबुदाणा आपल्याकडे वापरला जायचा तो अनपॉलिश्ड असायचा आणि तो खऱ्या अर्थाने तेवढा खाल्ल्यानंतर सुद्धा त्या लोकांची तेवढी ॲक्टिव्हिटी होती. ते लोक शेतात काम करायचे किंवा दिवसभर दहा दहा तास, बारा बारा तास त्यांच्या ॲक्टिव्हिटीमध्ये काम असायचं, त्यामुळे ते पिष्टमय पदार्थ ते पचवू शकायचे. जो साबुदाणा किंवा साबुदाण्याची खिचडी खराब नाही आहे, त्याच्यातनं जे पिष्टमय पदार्थ येतात किंवा ते जे येतात ते पोट भरण्याची किंवा सटायटीची भावना आपल्याला देण्याबरोबर आपल्या शरीरामध्ये शुगर लेवल रॅपिडली वाढवू शकतात. त्यामुळे साबुदाणा आणि साबुदाण्याचे सदृश्य पदार्थ तुम्ही जेवढे अवॉइड कराल तेवढं उपासाच्या दिवशी चांगलं आहे, जरी आपल्याला आवडत असले तरीसुद्धा.
सो बऱ्याच जणांचं कन्फ्युजन असतं की रताळ्याचं काय करायचं, तो रताळा कच्चा खाल्ला तर त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स जास्त असतो, तो शिजवला तर कमी होतो, तो शिळा ठेवून केला, पाण्यात बुडवून ठेवला तर. माझं एकच सांगणं आहे की तुम्ही तो शिजवून खावा किंवा हे करून घ्या. ऑलरेडी रताळ्याचा किंवा ह्याचा ज्याला आपण स्वीट पोटॅटो म्हणतो त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स हायर साईडलाच राहतो. बटाटा एवढा हायर नाही आहे, पण तो सिक्स्टी सिक्स्टी फायच्या दरम्यान आहे. थोडासा शिजवल्यामुळे किंवा शिळा केल्यामुळे तो थोडासा कमी होणार आहे. तर कधीतरी किंवा तुम्ही इतर काही गोष्टींच्या बरोबर तुम्ही मिक्स करून, जशी शेंगदाण्याची आमटी असती किंवा शिंगाड्याचं पीठ असतं किंवा तुम्ही राजगिऱ्याचं पीठ हे करून त्याचं जर का तुम्ही काही थालीपीठसारखं बनवताय तर त्याच्यामध्ये थोडाफार किस तुम्ही रताळ्याचा वापरू शकता. पण इंडिव्हिज्युअली मी खूप सारी जर का रताळी खातोय तर त्याच्यामुळे सुद्धा शुगर बऱ्याच जणांची वाढलेली दिसून आलेली आहे, त्यामुळे ते खूप जास्त प्रमाणात रेकमेंडेड नाही आहे. जसं आपण आता स्वीट पोटॅटोबद्दल बोललो तर आपला जो ॲक्च्युली पोटॅटो आहे तर ते पोटॅटोला सुद्धा आपण टाटाच करायचा आहे. पोटॅटोचा ग्लायसेमिक इंडेक्स हायर साईडला आहे, त्यामुळे बटाटा कुठल्याही माध्यमातला नाही चालत. आणि बटाटा जेव्हा मी म्हणतोय तर मग ती पिवळी भाजी बटाट्याची असू दे, काचऱ्याची भाजी असू दे, नाहीतर बटाट्यापासून बनवलेले चिप्स असू देत किंवा कुठल्याही पद्धतीचं, तर बटाटा ओव्हरऑलच आपल्याला अवॉइड करणं बिंग अ डायबिटिक आपल्याला माहीतच आहे. पण त्यामुळे उपासाच्या दिवशी मी काही वेगळं खाल्लं तर त्यामुळे मला काही बेनिफिट मिळेल असं म्हणत मला वाटत नाही. आणि जेव्हा आपण बटाट्याचे चिप्स नाही म्हणतो तर बऱ्याच वेळेला मग बटाट्याचा चिवडा पण त्याच्यामध्ये आला आणि बऱ्याच जण मग केळाच्या चिप्सकडे वळतात किंवा आम्हाला बनाना चिप्स चालतील का किंवा अजूनही कुठल्या पद्धतीचे वेगळे चिप्स. पण एक लक्षात घेणं गरजेचं आहे की कुठलाही चिप्स जेव्हा आपण बनवतो तर त्याला डीप फ्राय करायला लागतं आणि जेव्हा आपण एखादा पदार्थ डीप फ्राय करतो त्यावेळी त्याच्यामधून ऑइल आणि पर्टिक्युलरली ट्रान्स फॅटी ॲसिड्स हे आपल्या शरीरात जाणार आहेत आणि ते मे बी तुम्हाला त्यावेळेला टेम्पररी शुगर वाढवणार नाहीत, पण ट्रान्स फॅटी ॲसिड्स हे आपल्या शरीरात इन्शुलिन रेझिस्टन्स वेगाने वाढवतात, इन्फ्लमेशन वेगाने वाढवतात. त्यामुळं त्याला पण स्ट्रिक्ट नो नो असंच मी म्हणेन. तुम्हाला जर का ब बनानाचे चिप्स खायची इच्छा होत असेल तर त्याच्यापेक्षा तुम्ही डायरेक्टली बनाना एखादा खाल्लात नॅचरल फॉर्ममधला तर तो मला जास्त आवडेल, तो खऱ्या अर्थाने उपास होऊ शकतो. पण बनाना चिप्स किंवा या गोष्टींपासून तुम्ही लांब राहायचं आहे. काकडी सॅलडमध्ये जो आपल्याला ऑप्शन असतो तर काकडीपासून बनवलेली किंवा ड्रायफ्रूट्सची आणि कोकोनट मिल्कपासून बनवलेली स्मूदी तुम्ही डेफिनेटली ट्राय करू शकता, की ज्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे ड्रायफ्रूट्स, नॉर्मल फ्रूट्स आणि कोकोनट मिल्क हे तुमच्यासाठी उपयोगाचं ठरू शकतं आणि ते पण तुम्ही उपवासाला वापरलं तरी पण चालू शकतं. खूप जास्त प्रमाणात शेंगदाणे किंवा खूप जास्त ऑइली पदार्थ त्या दिवशी शक्यतो तुम्ही अवॉइड करायचे आहेत. आणि फास्टिंगचा अर्थ आहे की भुकेपेक्षा आपण पन्नास टक्के तरी अन्न कमी खाल्लं पाहिजे आणि उपवासाला फक्त अन्नाचंच नाही आहे तर तुम्ही सात्विक विचार जास्तीत जास्त मनात ठेवणं अपेक्षित आहे. आणि विचारांच्या मध्ये सुद्धा उपवास, की कुठल्याही पद्धतीचा निगेटिव्ह विचार येणार नाही, जास्तीत जास्त आनंदी कसं राहता येईल, जास्तीत जास्त चॅन्टिंग कशा पद्धतीनं करता येईल, योग्य प्रमाणामध्ये लोकांच्या प्रती आणि समाजाच्या प्रती आपल्याला सहकार्याची भावना कशी ठेवता येईल, ग्रॅटिट्यूड मोडमध्ये कसं राहता येईल, हे पण उपासाचं. तर उपास हा फक्त शरीराचा नाही आहे तर तो मनाचा सुद्धा उपास आहे. त्यामुळं तुम्ही त्या दिवशी बॉडीला प्रॉपरली हायड्रेट ठेवणं, शरीराला पचायला जे हलके आहेत असे नै नैसर्गिक पदार्थ वापरणं आणि भुकेपेक्षा पन्नास टक्के तरी अन्न कमी घेऊन आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीमला रेस्ट देणं हे उपासाचं खरं फलित आहे. आणि अशाच पद्धतीचा उपास आम्ही डायबिटीज फ्री फॉरवर्डमध्ये तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करतो. सो तुम्हाला पण योग्य पद्धतीनं Fasting कसं करायचं आहे, सतत सातत्याने Fasting कसं करायचं आहे आणि Fasting करून डायबिटीस नियंत्रणात कसं आणायचं आहे, हे जर का तुम्हाला शिकायचं असेल, समजून घ्यायचं असेल तर आपल्या या डायबिटीज फ्री फॉरेव्हरच्या यूट्यूब चॅनलला जरूर जॉईन करा. भरपूर सारे व्हिडिओज आम्ही ह्याच्यामध्ये पोस्ट केलेले आहेत की ज्याच्यामध्ये Fastingचा कसं योग्य पद्धतीनं केलं पाहिजे, ज्यूस Fasting म्हणजे नेमकं काय असतं, हे सगळं तुम्हाला आम्ही या डायबिटीज फ्री फॉरेव्हरच्या या चॅनलवरती आम्ही तुम्हाला शिकवण्याचा किंवा सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि अजूनही पण तुम्हाला अशा पद्धतीची काही इन्फॉर्मेशन हवी असेल, अशा पद्धतीचे काही टिप्स हवे असतील तर जरूर या माझ्या व्हिडिओच्या खालच्या यूट्यूब चॅनल यूट्यूबच्या लिंकवरती तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायचे आहेत. मला जसं जसा वेळ मिळेल तसं या टॉपिक्सवरती पण मी नवीन नवीन व्हिडिओ पोस्ट करणार आहे. जरूर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या डायबिटीस रिव्हर्सलचा आणि ह्या Fastingच्या जर्नी पुढं आनंदाने कंटिन्यू करा.